ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. माहूर शहरामधील प्रशासकीय इमारतीमध्ये असलेल्या तहसील कार्यालयामध्ये रक्कम घेऊन नागरिकांची कामं करणाऱ्या, गोरगरिबांना लुबाडणाऱ्या दलालांना तहसीलदार अभिजीत जगताप यांनी मुख्य गेटवरती फलक लावून प्रतिबंध केला आहे. कार्यालय परिसरामध्ये दलाल आढळल्यास कारवाई करण्यात येईल असा कडक इशारा देऊन नागरिकांनी थेट कार्यालयाशी संपर्क साधून वेळेमध्ये कामं करून घ्यावी असं आवाहन तहसीलदार अभिजीत जगताप यांनी केलं आहे. तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये नागरिकांची फसवणूक होऊ नये तसेच शासकीय कामकाजामध्ये पारदर्शकता राखण्यासाठी खासगी दलाल आणि एजंट यांना प्रतिबंध करण्याचा निर्णय घेण्यात आला. तहसील कार्यालयामधील सर्व शासकीय कामकाज हे संबंधित शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामार्फत थेट केलं जातं. कोणत्याही प्रकारचं काम करून देण्याचं आमिष दाखवणारे दलाल, एजंट किंवा मध्यस्थ यांना कार्यालयीन परिसरामध्ये फिरण्यास मनाई करण्यात आली आहे. अशा व्यक्ती आढळून आल्यास त्यांच्यावरती नियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांनी कोणत्याही दलाल किंवा एजंट यांना पैसे देऊ नयेत. कामासाठी तहसील कार्यालयामधील मदत केंद्र किंवा अधिकृत क्रमांक 02460268521 यावरती संपर्क साधावा असं आवाहन तहसीलदार अभिजीत जगताप यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. दलाल किंवा एजंट संदर्भात तक्रार असल्यास नागरिकांनी त्वरित तहसील कार्यालय प्रशासनाकडे कळवावी. हा निर्णय नागरिकांच्या हितासाठी आणि शासकीय कामकाज अधिक सुलभ आणि पारदर्शक करण्याच्या दृष्टीनं घेण्यात आला आहे. तहसील कार्यालयात देखील सर्व कामं विहित वेळेमध्ये पूर्ण करण्यात येत आहेत. नागरिकांनी कुठल्याही दलालांशी संपर्क करू नये. कुठल्याही आमिषांना बळी न पडता थेट कार्यालयाशी संपर्क साधावा, वेळेत कामं पूर्ण करून घ्यावीत असं आवाहन तहसीलदार अभिजीत जगताप यांनी केलं आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.